Hello, welcome to my mini vlog. आम्हाला जायचं होतं दर्शनाला, तर कुठे थांबा सांगतेच. हाय, मी दिव्यानी आणि माझा हा तिसरा व्लॉग आहे आणि I hope की तुम्ही मला पण सपोर्ट कराल. तसं आम्हाला महाकालीच्या मंदिरात जायचं होतं, पण आधी मार्कंडेश्वरचं मंदिर पडत होतं, त्यामुळे इथचंच दर्शन आम्ही केलं. आत जाऊन दर्शन वगैरे केलं आणि साईडला नंदीची पण मूर्ती आहे, ते मी व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही आहे. आणि बाहेरच्या साईडनं पण एक शिवलिंग. आणि मी हे देवस्थान कधीच बघितले नाही, माझी पण ही फर्स्ट वेळ आहे बघायची. आणि बघा ना, ही नदी खूप भारी वाटते बघायला. एकटं पण असलं ना तरी पण ही जागा सोडू नाही वाटत. कधी कधी घराबाहेर पण पडावं लागतं, कारण आपल्या निसर्गाची देणगी पण बघायला मिळते. नंतर मी मागच्या साईडला ह्या ज्या भिंती होत्या ना त्याच बघत बसले, कारण माझ्या मनात असा विचार येत होता की हे किती डोकं लावलं असेल ज्यांनी हे बांधलंय. थोडं समोर एक मोठी शिवलिंग होती, तिथे पण आम्ही पूजा केली. इथे आल्यावर तर फुलांची कमीच नाही, आधीच झाडे लावलेली आहेत, फुले तिथचेच तोडून तिथेच वाहले. नंतर आम्ही निघत होतो, कारण आम्हाला पुढे पण दर्शन घ्यायचं होतं. आणि नेक्स्ट पार्ट नक्कीच बघा.